हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, आम्ही आता दवाखान्यात आलोय बरं का. सकाळी नाही नाही म्हणलं तरी आम्हाला इथं यायला म्हणजे लवकर निघालो होतो, त्याच्यामुळं लवकरच आलो बरं का. किती दवाखाना उघडायला तर इथं आलो 10 वाजता दवाखाना उघड. राहुरीत आहे दवाखाना हो का ह्यो गॅलक्सी निसर्गोपचार केंद्र. आणि इथं बरीच अशी पेशंट लांबून लांबून येतात बरं का भाऊ बहिणींनो, म्हणजे भरपूर लांबून येतात, पुण्यावरून, मुंबईवरून, पंढरपूर, म्हणजे प्रत्येक गावाला, म्हणजे ज्याला ज्याला माहिती झालंय ना, जे जिथलं पेशंट इथं आलं होतं ती नीट जी झाल्यात पेशंट, ती पेशंट इथं आलेली इथं. आणि मलाच उशीर झाला मागं, तुम्ही तर बघितलं आईचं म्हणजे दवाखान्याकडे पळापळी करण्यामुळं आहे ना भरपूर त्रास झाला इकडं तिकडं पळायला, त्याच्यामुळं मग मलाच लेट झाला दवाखान्यात यायला. पण आज तुमच्या दाजींना होती सुट्टी, तर म्हणलं चला यावं दवाखान्यातून जाऊन. मग लवकरच आलोय आम्ही दवाखान्यात. नो. आणि मग आईच्या दवाखान्याच्या पळापळीमुळं मग राहिलं ना माझं पण दवाखान्यात यायचं इकडं. आता माझी ही दुसरी ट्रीटमेंट आहे ना, म्हणजे 3 महिन्याचा कोर्स आहे. पण आता माझं लेट झालं, मग दुखायला लागलं माझं पण भरपूर, त्याच्यामुळं मग मी परत दुसरी ट्रीटमेंट माझी आता घ्यायला आली. ती बी तुमच्या दाजीला सुट्टी मिळाली त्याच्यामुळं, नाही तर मग लय अवघड झालं असतं. आणि ती आईला पण इथंच आणली होती आपण. इथं आहे ना न चाला येणारं पेशंट पण चालायला म्हणजे येतंय. अशी भरपूर पेशंट केसेस इथं झालेले आहेत, म्हणजे ज्यांना चाला येत नाही ना ती पण येते तिथं. पण तुम्हाला सांगते, मग आता आईचं डोक्याचं ऑपरेशन झाल्यामुळं आईला काय आणली नाही दवाखान्यात परत इकडं. आता डॉक्टरांना विचारणार आहे मी, ऑपरेशन झालेल्या पेशंटला देतात का ट्रीटमेंट,
नाही नाही, काय झालंय?
ट्रीटमेंट देतात का विचारणार आहे डॉक्टरांना पण. आता भरपूर नंबर आहेत, थेरपी घेऊन आली मी आताच. ही काय आईला औषधं घेतलेली ती आणले ती मी. म्हणलं आता ज्या वेळेस आईला घेऊन येईल परत त्यावेळेसच नंतर हे करू. तर तुम्हाला सांगते, ही काय दाजीने तुमची औषधं ती केलेली इथं.
नंबर लावला इथं ते 11 काय नंबर आहे? थांबा नंबर.
इथं आयुर्वेदिक औषधं, इथं औषधाचं आहे. तिकडं पलीकडं पाठीमागं डॉक्टर येतं आणि त्याच्या पलीकडे ह्याच्या पाठीमागून थेरपी देतात ना तिथं.
तर हे औषध यांना दाखवलं, ते म्हणलं होते रिटर्न, पण त्याच्या आधी कसं आहे, दवाखान्यात आपण तिकडे डॉक्टरांना दाखवून जी आपल्याला औषधं देणार तुमच्या पूनमताईला, मग त्याच्यातून काय जर ही जर औषधं जर आपल्याला लागत असेल तर तो किंवा त्यांना रिप्लेस देऊ.
हा हा
आता काय झालं की आपण सकाळी लवकर आलेलो इथं, 7लाच निघाल.
2 वाजत आले आता.
दोन, हा दोन कसं जास्त झालं,
नाही, 2 वाजत आले.
दीड झालं, 1 वाजून 47 मिनिटं.
तर आता आईला म्हणजे आईचं डोक्याचं ऑपरेशन झाल्यामुळे तिची औषधं ती ही झालेत ना, म्हणजे तिचं ट्रीटमेंट तिकडंच चालू आहे, त्याच्यामुळे ही औषधं आता देऊन मला औषधं घेणार आहे त्याच्यावर मी.
तर बघू आता नंबर जवळ आलेला आहे. 5 आता बघून आलोय, 5 नंबर झाला, 11वा नंबर आहे, अजून 6 नंबर राहिलेले आहेत. गडीभर आपल्याला बसावंच लागेल, पण आता लई ऊन आहे जबरदस्त, ऊन असंच जावं लागतंय का काय आता. <laughs>
तर मला बरेच भाऊ बहीण विचारतात बरं का की पूनमताई कुठं आहे दवाखाना, कुठं आहे दवाखाना, आम्हाला पण सांगा, आम्हाला यायचंय. तर राहुरीमध्ये बस स्टँड जवळच आहे दवाखाना, बस स्टँडच्या वरलाकडच्या साईडला गॅलेक्सी निसर्ग उपचार केंद्र म्हणून नाव आहे. तर कुणाला विचारलं इथं फळवाल्यांना ह्यांना तरी सांगतात ती. आणि युट्यूबला पण आहे वाटतं बहुतेक त्यांचं चॅनल.
चॅनल आहे ना,
हा, युट्यूबला पण आहे जर कुणाला, कारण की इथं भरपूर पेशंट येतात बरं का, ज्यांना चाला येत नाही, मणक्याचं ह्याचं सगळं सगळं जेवढं प्रॉब्लेम असतील ना, हाडाचं, शिरांचं, मणक्याचं, म्हणजे सगळं इथं क्लिअर होतंय. 3 महिन्याचं ट्रीटमेंट आहे ना, 3 महिन्याचं. आता आपल्याला झाला बरं का थोडा उशीर, मला 15 दिवस लेट झालं महिन्याच्या वर. ती आई आपल्या आईला दवाखान्यात होती ना आई, त्याच्यामुळं मला उशीर झाला, नाही तर महिन्याच्या महिन्यालाच आपलं पण ट्रीटमेंट. तरी पण मी आता डॉक्टरांना विचारून आईला परत जमलं तर घेऊन येणार आहे परत इकडं.
बघू पायावर उपचार जर होईन आपल्याला असं वाटतंय बरं का.
हा
पहिल्यांदा आपण आणलो होतो इकडे या ठिकाणी, पण ते मध्येच दुसरंच
हा डोक्याचं निघालं ना तिच्या प्रॉब्लेम.
मग त्याच्यामुळे तिकडेच महिना गेला, 15-20 दिवस तर तिकडेच गेले ना दवाखान्यात. आता बघू बाकीचं झालंय क्लिअर, पण पायाचं तर राहिले.
पायाचं आता डोक्यात झालं मेन, पायाचं झालं म्हणजे एकदा क्लिअर चाला यायला लागलं तिला, म्हणजे काय नाही. आणि भरपूर अशी म्हणजे पेशंट आहेत की ज्यांना न चला येणारे परत चालायला लागले ते तिथं. आणि हे पेशंट म्हणजे त्यांचं आयुर्वेदिकच आहे, इथं औषधं गोळ्या आयुर्वेदिक भेटतात. आता मी जाताना 2-3 बाटल्या तेलाच्या जास्त कमी नेणार आहे मला <laughs> चोळायला. तेलाची मालिश म्हणजे आयुर्वेदिक तेल, चांगलं तेल आहे, म्हणजे एकदम मस्त अशी झोप ही गार येते तो का राहुरीचं. आणि ही तुम्हाला दाखवती मागल्या मी कॅमेऱ्याने, तरी मागच्या माग आईला आणली होती दवाखान्यात, त्यावेळेस मी दाखवलं होतं, जिथं थेरप्या घेतल्या होत्या का तिथलं पूर्ण लोकेशन दाखवलं होतं मी, तरी इथलं पण तुम्हाला दाखवती जिथं दवाखाना आहे त्या साईडचं.
गॅलेक्सी निसर्ग उपचार केंद्र. राहुरी बस स्टँड आहे का, खाल्लाकडल्या साईडला बस स्टँड आहे आणि वरलाकडल्या साईडला दवाखाना आहे. तर बसली आता, हो का बसती इथं नंबर येऊस तर. आता ऊन पण भरपूर झालेलं आहे.
ए, मी आलो बरं का बघत नंतर.
नंबर तुमच्या दाजीला म्हणलं बघून या कितवा नंबर आहे. मी बसली इकडे बाहेर आली जरा, लय गर्दी आहे दवाखान्यात पण, लय लांबून लांबून पेशंट येतात भाऊ बहिणीने. मणका विकार, मणक्यात झालेली झीज, मणका सरकलेलं, गादी फिदी सगळं सगळं, परत पॅरालिसिस, म्हणजे पॅरालिसिसवर पण एकदम भारी उपाय हाय इथं. सगळ्याच म्हणजे हाड शिरा, हाडांचं शिरांचा प्रॉब्लेम जेवढा बी असेल तेवढा क्लिअर होतो. आता मी पण केलंय ट्रीटमेंट चालू इथंच, मला पण ही प्रॉब्लेम आहे ना मानाचा ह्याचा काही, त्याच्यामुळं मला पण भरपूर असा त्रास होतो, हे हात मान. पण महिन्याच्या महिन्याला जर आलं ना तर थोडंसं कसं आहे, महिन्याच्या महिन्याला आल्यावर फरकच पडेल ना. किती नंबर राहिला? 4 राहिल्यात, आल्यात आता आलाय आपला बी नंबर, चला जावं लागल. तुमच्या दाजीला मी नंबर विचारायला लावती, बघा कितवा आलाय कितवा आलाय. तरी आज आमोशा होती म्हणून जरा मी कचवतच होती, म्हणलं परत कॅलेंडरात सकाळी बघितलं का संध्याकाळी आमोशा आहे म्हणून कळाल्यावर मग म्हणलं चला संध्याकाळी चालू व्हायचे आपलं, चला दवाखान्यात यारवाडी. तसं रात्रीच तुमचं दाजी मला म्हणत होतं बरं का, उरक उद्या लवकरच उठून उद्या दवाखान्यात जायचं म्हणून. तर म्हणलं आता आमोशामुळं मी म्हणलं होतं तर बघू उद्या आमोशा आहे, आमोशाचं एकतर बाहेर फिरू वाटत नाही आमोशा पुन्हा. आणि माझी तब्येत लय भरपूर बिघडली होती भाऊ बहिणीनं, 8 दिवस झालं, 8 दिवस होऊन गेलं. जशी मी आईला दवाखान्यात भेटायला गेलती का, आली होती गाडीवर, तेव्हापासून माझी तब्येत इतकी बिघडली होती ना, त्याच्यावर मी तसंच सहन केलं. आणि आता थेरप्या घेतल्या तर उलसक जरा बरं वाटायला लागलं, कारण की थेरप्या एवढ्या कडक आहेत ना, अंगच मोकळं ढिलंच अंग होतंय. ते ॲक्युप्रेशरच्या परत मोक्षीभूषण लय आहेत, काय काय नाव आहेत बरं का. परत ती फायर कपिंग मी तर तुम्हाला दाखवलंच होतं माग त्या फाईलवर ते लिहिलेलं आहे ना, कसल्या कसल्या थेरपी आहेत, भरपूर अशा थेरपी आहेत, म्हणजे शिराच मोकळ्या व्हायला. कसं आहे, कुठलं बी दुखणं लगेच लगेच नाही बरं होत, त्याला टाइमच लागतो. पण आपण योग्य जर योग्य वेळी ही केलं. आता मी पण आहे ना, मला नव्हतं माहिती म्हणजे राहुरीत तो दवाखाना नव्हता माहिती. असंच मी बघायची पुण्याला, माग बारामतीला गेली, पुण्याला गेली, तुम्ही तर बघितलं. असंच बघत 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 तिथला दवाखाना आपल्या एरियातला, म्हणजे राहुरी आमच्यापासून नाही नाही म्हणलं तर 80, 90, 100 म्हणलं तरी चालेल, बरेच लांब. गोळ्या औषधं घेते, आयुर्वेदिक आहे, आयुर्वेदिक गोळ्या औषधं. ही काय आईचे गोळ्या औषधं मी आणल्या ते.
नंतर आपण हे करू आता म्हणायचं.
आता तिने खाल्ल्याच नाही तर गोळ्या औषधं भावा बहिणीनं 8 दिवस खाल्लं. आणि माझी पण गोळ्या औषधं खाणं नाही ना झालं, की काय झालं माझं पण ट्रीटमेंट हुकलं ना जरा, त्याच्यामुळं माझ्या पण गोळ्या औषधाला खायला.
बरं जायचं तिकडे, 2-3 नंबर राहिले तिथं.
हे काय आता जायचं,
नंबर होते पटापटा.
हा जावं लागल आता. 2-3 नंबर राहिला, डॉक्टरांना भेटलं ना म्हणजे एकदम ओके. ती आईचं पण जरा विचारती, ऑपरेशन झालेलं पेशंट आहे, आणलं तर चालेल का? आता चलायसाठी काहीतरी प्रयत्न करावंच लागतील ना भाऊ बहिणीनं. तिला चला येईना, तिला दुसरं नाही कशाचं टेन्शन, फक्त चाला येत नाही ना त्या गोष्टीचं टेन्शन येतं तिला. त्याच्यामुळं तिला चलायसाठी तर प्रयत्न करायच्यात आपल्याला. बघू आता डॉक्टर काय म्हणतात ते. तसं तर मी जिथं थेरपी घेत होते तिथं पण मी विचारलं बरं का, पण सिस्टर म्हणले की डॉक्टरांना सरांना विचारा, सर काय म्हणतात, कारण की आता नवीनच ऑपरेशन झालेलं आहे आईचं डोक्याचं, त्याच्यामुळं लगेच लगेच नाही, पण महिना दीड महिना खाली बसा की, महिना दीड महिना लागेल टाईम. आता सकाळी येताना बरं वाटलं बरं का, ऊन नव्हतं, पण आता जाताना हवा निघल उन्हाची.
ऊन लई लागन जबरदस्त आता.
बरं झालं बाय भाऊ बहिणीनं आले मी दवाखान्यात, ते डोक्यावर वजन कमी झाल्यावाने वाटायला लागलं. नाही तर रोज आज जाईन दवाखान्यात, उद्या जाईन दवाखान्यात, अशी करून करून.
पण आपल्याला काही सुट्टी नव्हती ना, आजच्या दिवस सुट्टी होती, काल आज 2 दिवस सुट्टी. आता उद्याच्याला दाजीला कामाला जावं लागणार. तरी बघू दाजी उद्या जरा देवाला चाललंय तसं नाही.
उद्या शनी अमावस्या आहे ना, बघू अजून काय ठरवलं नाही, ठरलं तर सांगू तुम्हाला तसं.
<laughs> उद्या शनी ठरवलेलं नाही अजून.
उद्या शनी अमावस्या आहे.
हा. तर आपण कामावर संध्याकाळी गेलो तरी जमतंय, असं काही नाही त्या ठिकाणी.
आता मी आता म्हणलं तुमच्या दाजीला 4-5 दिवस सुट्टी आहे.
आणि आपल्याला नाही नाही सुट्टी नाही आपल्याला.
हा
मला बी पहिल्या दिवस तसंच वाटलं की हाय काय सुट्टी 5-6 दिवस पण.
सुया टोचल्या टचाक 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 सुया म्हणलं.
हा?
कप जे लावलं ती बसा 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 बसा, आताडी पोटातली आताडी सुद्धा वाढल्यावानी व्हायला लागलं माझ्या, म्हणजे माग पाठी.
काय सांगायचं, मी म्हणायचे अहो बस बस, उपसा उपसा उपसा, मला लय कसतरी व्हायला लागलंय, मला लय कसतरी व्हायला लागलंय. काय सांगायचंय आहे ते.
बरं चला.
बरं चला, गोळ्या औषधं घ्यायच्यात, नंबर आला असेल, माझा नंबर होऊन जाईल, दुसऱ्याचाच नंबर लागल.
हा, 2-3 नंबर एक तर राहिलेले, तर नंबर गेले परत जमणार नाही, परत थांबावं लागेल.
हा बसावं लागल इथंच. होय चला, नंबर लावते भाऊ बहिणींना.